माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग हे गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 73 आणि उतारा क्रमांक 74 अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला उतारा काय आहे आपण अभ्यासूया. सर्वप्रथम उतारा अभ्यासण्याच्या अगोदर या उतार्याखालील 5 प्रश्नांची आपण काय करूया, प्रश्नांचं वाचन करूया. 5 प्रश्नांचं या वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे उतारे या ठिकाणी उतारा वाचन करते वेळी आपल्याला सोपं जाईल. का आहे उतारा, उतार्याखालील 5 प्रश्न. मगरी लवकरच नष्ट होऊ घातलेल्या जाती आहेत म्हणून त्यांना, मगरी लवकरच नष्ट होऊ घातलेल्या जाती आहेत म्हणून त्यांना, पर्याय ए ठार मारले पाहिजे, पर्याय बी माणसाळले पाहिजे, पर्याय सी संरक्षण दिले पाहिजे, पर्याय डी साखळदंडाने बांधले पाहिजे. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, मगरींची बाळे काय खातात? ए अंडी, बी किडे, पर्याय क्रमांक सी आहे बेडूक, पर्याय क्रमांक डी आहे हरिण. मगरींची बाळे काय खातात? पर्याय ए बी अंडी, पर्याय बी किडे, पर्याय सी बेडूक आणि पर्याय डी आहे हरिण. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 63, सॉरी 3, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही?
पर्याय ए, पूर्ण वाढलेल्या मगरी मोठे प्राणी खाऊ शकतात. पर्याय बी, शरीराचा बराचसा भाग पाण्याखाली असतानाही त्या पोहू शकतात. पर्याय सी, चपळाईने त्या भक्ष्यावर हल्ला करतात. पर्याय डी, मगरीची फक्त एकच जात भारतात आढळते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? चला, आवाज येत नसेल तर मला मॅसेज करा, चॅटमध्ये सांगा. जर व्यवस्थित दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा. प्रश्न क्रमांक 4 आहे, मगरीचे डोळे डोक्याच्या वरच्या भागात नसते तर काय झाले असते? मगरीचे डोळे डोक्याच्या वरच्या भागात नसते तर काय झाले असते? पर्याय ए, ती जोरात पोहली असती. बी, तिने शिकार सहज केली असती. सी, ती पाण्याखाली राहिली असती. डी, तिला पाण्याच्या वरती पोहावे लागले असते. तिला पाण्याच्या वरती पोहावे लागले असते. चला, आवाज व्यवस्थित येत नाहीये का? लागले असते. चला, आवाज व्यवस्थित येत नाहीये का? लागले असते. माझ्याकडे तर आवाज व्यवस्थित येतोय बघा, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम असेल तुमच्याकडे. प्रश्न क्रमांक 5, भक्ष्य हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला आहे? ए हल्ला, बी अन्न, सी प्राणी, डी किडे. तर चला आपण काय करू, आता उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी आपण जे, चला हा उतारा झाला आहे का? मागील परीक्षेत आलेले जे आपण उतारे घेतले होते त्यापैकी हा झाला असेल बहुतेक, कारण की हा एका पुस्तकातला आहे, त्या पुस्तकामध्ये परीक्षेत झालेले उतारे घेतले असतील, आपला झाला असेल तो. हरणाचा पण उतारा कालचा आपला सोनेरी हरिण जो होता तो पण झालेलाच होता. चला काय हरकत नाही, डबल होईल. उतारा काय आता पाहू आपण. 10 कोटी वर्षापेक्षाही अधिक काळापासून मगरी पृथ्वी तलावर आहेत. भारतामध्ये मगरीच्या 3 जाती आढळतात, त्या अशा पाणथळ मगरी, खाऱ्या पाण्यातील मगरी आणि सुसरी. या सर्व लवकरच नष्ट होऊ घातलेल्या जाती आहेत. या सर्व जे जाती आहेत या लवकरच नष्ट होऊ घातलेल्या. कोणकोणत्या जाती आहेत? आपल्याला उतार्यात जरी नाही प्रश्न विचारला तरी आपल्याला माहिती असावा, आपण अभ्यास करतोय ना, मग एकात दोन कामे व्हावेत, आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि याचं उत्तर पण देता येईल. 3 जाती आहेत, पाणथळ मगरी, खाऱ्या पाण्यातील मगरी आणि सुसरी.
या तीन जाती आहेत. मगरीची बाळे किडे खातात. मगरीची बाळे काय खातात? किडे खातात. परंतु ती जशी जशी मोठी होतात तशी तशी ते बेडूक, मासे असे मोठे प्राणी पकडतात. पूर्ण वाढलेल्या मगरी या हरिण किंवा तशा प्रकारचे प्राणी खाऊ शकतात. पूर्ण वाढलेल्या जे मगरी असतात ते हरिण किंवा त्यापेक्षा मोठे प्राणी ते खाऊ शकतात. आलं का लक्षात? चला पुढच्या. पाण्याच्या आत तरंगत मगरी शिकार करतात. डोक्याच्या वरच्या भागात त्यांचे डोळे आणि नाक असल्याने, पहा, पाण्याच्या आत तरंगत मगरी शिकार करतात. डोक्याच्या वरच्या भागात त्यांचे डोळे आणि नाक असल्याने शरीराचा बराचसा भाग पाण्याखाली असतानाही त्या बघू शकतात. शरीराचा बराचसा भाग पाण्याखाली असतानाही त्या बघू शकतात आणि श्वासोच्छ्वास करू शकतात. त्या अगदी हळू आणि गुपचूप त्यांच्या भक्ष्याजवळ तरंगत जातात आणि चपळाईने हल्ला करतात. हा आपण उतारा वाचन केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला बरेचसे प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला काय झालेली आहेत. आपण उतारा वाचन केल्यामुळं अगोदर प्रश्न वाचून आपण उतारा वाचन करायला गेलो, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. बरोबर आहे. तर मग पहिला प्रश्न काय आहे आपण वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे तो सोडवू आपण. पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? मगरी लवकरच नष्ट होऊ घातलेल्या जाती आहेत म्हणून त्यांना ठार मारलं पाहिजे का हो? नाही. ठार लवकर नष्ट होणार आहेत म्हणून त्यांचं जपणूक केली पाहिजे. ठार कसं मारलं पाहिजे? पर्याय येईल का? नाही. माणसाळले पाहिजे का? नाही. संरक्षण दिले पाहिजे. त्या जाती लवकरच नष्ट होणार आहेत म्हणून त्यांना संरक्षण दिले पाहिजे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक सी. साखळदंडाने बांधले पाहिजे का? नाही. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, त्यांना संरक्षण दिले पाहिजे. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी किंवा 3 ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्याचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 2, मगरीची बाळे काय खातात? आपण वाचलेलं आहे उतार्यामध्ये, मगरीची बाळे किडे खातात. मगरीची बाळे किडे खातात, परंतु ती जशी जशी मोठी होतात तसतशी ती बेडूक, मासे आणि मोठे प्राणी जसे हरिण वगैरे हे पण खातात. तर मगरीची बाळे किडे खातात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. काटकर, गिराम, ईश्वरी, कर्डिले, मोरे, चंद्रवंशी, दडस, मोक्षी, किशोर, आराध्या, अंजली, जान्हवी, अनुज, सई, गौतम, खरात. नीट दिसत नाही, माझ्याकडे तरी दिसते, व्यवस्थित दिसते एकदम. कोळी, मोरे, बिल्लारी, भोसले, जाधव, गिराम, गवारे, डिगोळे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. का आहे प्रश्न क्रमांक 3? पहा, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही म्हणते. पूर्ण वाढलेल्या मगरी मोठे प्राणी खाऊ शकतात का? हो, पूर्ण वाढलेल्या मगरी हरणासारखे मोठे प्राणी खाऊ शकतात. बरोबर नाही म्हणजे चुकीचं कोणतं आहे हे शोधायचंय. हे बरोबर आहे म्हणजे हे येईल का उत्तर? नाही. शरीराचा बराचसा भाग पाण्याखाली असतानाही त्या पोहू शकतात, कारण की त्यांचे जे डोळे आहेत ते डोक्याला, त्यांचे जे डोळे आहेत ते डोक्याच्या वर असतात, म्हणून वरच्या भागात असल्यामुळं डोळे त्या शरीराचा बराचसा भाग पाण्यात खाली असतानाही पोहू शकतात. हेही बरोबरच आहे, म्हणून हे उत्तर येणार नाही. चपळाईने त्या भक्ष्यावर हल्ला करतात का? हो, गुपचूप त्या भक्ष्याजवळ तरंगत जातात आणि चपळाईने हल्ला करतात. शेवटचीच ओळ आहे, हे येणार नाही. मगरीची फक्त एकच जात भारतात आढळते नाही, मगरीच्या 3 जाती भारतात आढळतात, हे चुकीचं आहे. कोणकोणत्या 3 जाती आपण? खाऱ्या पाण्यातील मगरी, सुसरी आणि पाणथळ मगरी या 3 जाती भारतामध्ये आढळतात. हे आत्ताच आपण उतार्यामध्ये वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4. चला, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर काय आलेलं आहे? डी. हे ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. घाई करू नका, चूक करू नका, शक्यतो चुका टाळण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, मगरीचे डोळे डोक्याच्या वरच्या भागात नसते तर काय झाले असते? मगरीचे जर डोळे डोक्याच्या वरच्या भागात जर नसते तर काय झाले असते? काय झाले असते? ती जोरात पोहली असती? नाही. तिने शिकार सहज केली असती? नाही. ती पाण्याखाली राहिली असती? नाही. तिला पाण्याच्या वरती पोहावे लागले असते. मगरीचे जर डोळे वरच्या भागात जर नसते, ते वरच्या भागात आहे म्हणून ती जोरात पोहू शकते, डोळे वरच्या भागात आहेत, डोक्याच्या वरच्या भागात आहेत म्हणून ती शिकार सहज करू शकते, ती पाण्याखाली राहू शकते. पण तिचे जर डोळे वरच्या भागात नसते तर तिला पाण्याच्या वरती पोहावे लागले असते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक डी.
प्रश्न क्रमांक 4, उत्तर पर्याय क्रमांक डी. अमय जाधव, संगेकर, मोरे, भगत, दिगोळे, सोनवणे, पाटील, दडस, चंद्रवंशी, गित्ते, संगेकर, वा छान, माने, पार्थ जाधव, बिल्लारी, गिराम, खाडे, लाभाडे, जान्हवी, सई, गोपाळ घरे, अक्षरा काटकर, वाळके, गवारे. चला, ह्याच्यातले बरेचसे विद्यार्थी सकाळी 7च्या तासिकेला राहत नाहीत. जर तासिका करायची जर तुम्हाला नसेल तर आपण ती तासिका बंद करू. पण कसं आहे, इकडल्या 2 तासिका करायच्या, तिकडल्या 2 तासिका करायच्या, मग उद्या कोणतंही तुमच्या ह्याच्यात पडणार नाही. इकडं कुठला तरी एकाच ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि कुठला तरी एका अभ्यास करा. तुम्हाला ज्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचे त्या माझ्याच व्हा असं काही म्हणणं नाही, याच ग्रुपमध्ये व्हा असं म्हणणं नाही, पण कुठंतरी एका ठिकाणी राहा. 2 ठिकाणी राहाल तर तिकडून बी ग्रुपमध्ये काढून टाकतील आणि इकडून बी ग्रुपमध्ये काढून टाकून कुठंतरी मध्येच लटकत बसाल तुम्ही. बघा, चला, माय व्हिजन नावाचे जे ग्रुप आहे ते मी लवकरच बंद करणार आहे. हे जे आपले नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूल नावाचे जे ग्रुप आहेत ते ग्रुप चालू राहतील, बाकीचे सर्व ग्रुप बंद होणार आहेत. त्या ग्रुपमध्ये जर असाल तर तिकडं नंतर लिंक येणार नाही, मी त्या ग्रुपमधून रिमूव्ह होणार आहे किंवा तुम्हाला रिमूव्ह करणार आहे. तर आपले जे दुसरे ग्रुप आहेत नवोदय स्कॉलरशिप, कोणते ग्रुप आहेत तुम्हाला मी दाखवतो. त्या ग्रुपमध्ये जर नसाल असाल तर डबल जॉईन होऊ नका कृपया. हे असे जे ग्रुप आहेत या ग्रुपमध्ये जर असाल तरच लिंक येईल. आणि माय व्हिजनचे जे दुसरे जे ग्रुप आहेत, हे जे माय व्हिजनचे हे ग्रुप आहेत या ग्रुपवरती लिंक येणार नाही. थोड्याच दिवसामध्ये लिंक येणं काय होईल त्या ठिकाणी बंद होईल. हे जे ग्रुप आहेत हे बंद होणार आहेत ग्रुप. तर तिथं असाल तर तुम्ही त्या ग्रुपमधून रिमूव्ह व्हा आणि इकडं तुम्हाला जर इकडं जॉईन व्हायचं असेल तर इकडल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. चला, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, भक्ष्य हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला आहे? भक्ष्य हा शब्द कोणत्या अर्थाने वापरलेला आहे? हल्ला नाही, अन्न हो, कारण की मगरीला भक्ष्य पकडल्याशिवाय ती जगू शकणार नाही, उपाशी मरेल ना. ती जर भक्ष्य जर हे करणार गेली तर उपाशी मरेल, म्हणजे अन्न यासाठी वापरलाय. प्राणी नाही, किडे नाही, तर भक्ष्य म्हणजे अन्न यासाठी या अर्थाने हा शब्द वापरलेला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 5 पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? चला, पुढचा उतारा आपल्यासाठी का आहे?
7:30 वाजता यानंतर बुद्धिमत्तेची लाईव्ह तासिका असेल, ती तासिका सर्वांनी करा. सर्वच तासिका करत चला. तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर सर्व तासिका करत चला. पुढचा प्रश्न काय आहे? चला पुढचा उतारा. उतारा वाचन करण्याच्या अगोदर काय करू आपण, या उतार्यातील 5 प्रश्नांचं वाचन करू. म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळतील. का आहे? त्या शेतकऱ्याला एक जखमी साप सापडला. कुठं? पर्यायी ए रस्त्यावर, बी बैलगाडीत, सी जंगलात, डी स्वतःच्या घरात. प्रश्न क्रमांक 2, शेतकरी बाजारात गेला. कशाला गेला? ए दूध आणायला, बी औषध आणायला, सी कापडाचा तुकडा आणायला, पर्याय क्रमांक डी डॉक्टरला आणायला. प्रश्न क्रमांक 3, टिंबटिंब बदलणे फार कठीण असते. एखाद्याचे नाव, बी एखाद्याचे घर, सी एखाद्याचा स्वभाव, डी एखाद्याचे मत. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, आक्रमण या अर्थाचा उतार्यात वापरलेला दुसरा शब्द आहे. का आहे? हल्ला, पर्याय बी पैसे, पर्याय सी जखम, पर्याय डी स्वभाव. आक्रमण या अर्थाचा उतार्यात वापरलेला दुसरा शब्द कोणता? हल्ला आहे का, पैसे आहे का, जखम आहे का, स्वभाव आहे का? चारपैकी आपल्याला पाहायचंय कोणतं येतं उत्तर. प्रश्न क्रमांक 5, तो शेतकरी पशूंची काळजी घेत असे कारण तो होता. कसा होता? ए एक प्रेमळ माणूस, बी दयाळू, सी एक खेडवळ, डी एक हुशार माणूस. आता आपण काय केलेलं आहे, या उतार्याखालील 5 प्रश्नांचं वाचन केले. आता आपण हा उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी सापडतील. आता एकदा एक दयाळू शेतकरी, पहा शेतकरी कसा होता? शेतकरी दयाळू होता. एकदा एक दयाळू शेतकरी बऱ्याच वेळा तो इतर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात मदत करायचा. पशु पक्ष्यांनाही प्रेम द्यायला त्याला आवडायचे. एके दिवशी तो शेतकरी जवळच्याच एका खेड्यात गेला. परत येत असताना त्याला रस्त्यात एक जखमी साप दिसला. परत येत असताना त्याला काय दिसला? एक जखमी साप दिसला. त्याच्या अंगावरून एखादी बैलगाडी गेली होती. त्याच्या जखमातून रक्तस्राव होत होता. त्या दयाळू शेतकऱ्याने त्या सापाला एका कापडात गुंडाळले. त्या सापाला काय केले? कापडात गुंडाळले आणि त्याला तो घरी घेऊन आला. घरी आल्यावर त्या शेतकऱ्याने त्याच्या जखमावर कसलेले औषध लावले आणि मग त्याच्याकरिता दूध आणायला तो बाजारात गेला. तो परतला तेव्हा त्याला साप शुद्धीवर आलेला दिसला. तो परतला तेव्हा त्याला साप शुद्धीवर आलेला दिसला. तो परतला तेव्हा काय झालं? तो साप शुद्धीवर आलेला दिसला. शेतकऱ्याला पाहता क्षणी साप त्याच्यावर झेपावला. शेतकरी अशा तऱ्हेच्या हल्ल्यासाठी तयार नव्हता. त्याने कसेतरी स्वतःला वाचवले आणि म्हणाला, एखाद्याचा स्वभाव बदलणे फार कठीण असते. शेतकरी काय म्हणाला? एखाद्याचा स्वभाव बदलणे फार कठीण असते. चला, पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? त्या शेतकऱ्याला एक जखमी साप सापडला. रस्त्यावर, बी बैलगाडीत, सी जंगलात, डी स्वतःच्या घरात. तर तो साप रस्त्यावर पडलेला होता, बैलगाडीत होता का? नाही. शेतकरी दुसऱ्या गावाहून परत येत होता तेव्हा तो त्या रस्त्यावर साप दिसला. त्या सापाच्या अंगावरून बैलगाडी गेलेली होती आणि तो रक्तस्राव होत होता त्या डोक्यातून. तर तो साप कुठं होता? रस्त्यावर होता. जंगलात होता का? नाही. स्वतःच्या घरात नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, शेतकरी बाजारात गेला. कशाला गेला बाजारात? पर्यायी दूध आणायला. हो, तो साप जखमी होता, त्याला त्यांनी मलम लावलं आणि तो दूध आणायला बाजारात गेला. पर्याय ये हे उत्तर येईल. औषध आणायला गेला का? नाही, औषध घरी तो लावला होता. कपड्याचा तुकडा नाही, तो कापडात गुंडाळूनच आणला होता. डॉक्टरला आणायला नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय ये. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय असेल? पर्याय ये, दूध आणायला तो बाजारात गेला होता. प्रश्न क्रमांक 3, टिंबटिंब बदलणे फार कठीण असते. पहा, शेवटचंच वाक्य आहे, एखाद्याचा स्वभाव बदलणे फार कठीण असते. काय बदलणे? एखाद्याचा स्वभाव बदलणे फार कठीण असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? नाव बदलणे का? नाही. घर बदलणे नाही. मत बदलणे नाही. तर एखाद्याचा स्वभाव बदलणे फार कठीण असते. सापाचा स्वभाव आहे चावणे. तो सापाला त्यांनी शेतकऱ्याने आणलं, त्याची जखमेवर मलम लावलं, तो शुद्धीवर येता क्षणी तो सापाच्या अंगावर धावून गेला चावण्यासाठी. म्हणजे सापाने त्याच्या स्वभावामध्ये बदल केला का? नाही. एखाद्याचा स्वभाव बदलणे फार कठीण असते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, आक्रमण या अर्थाचा उतार्यात वापरलेला दुसरा शब्द आहे.
आक्रमण या अर्थाचा उतार्यात वापरलेला दुसरा शब्द आहे. काय शब्द आहे? सगर. व्हेरी गुड, सई, छान. इंगळे, नरखेडकर, व्यवहारे, माने, गिराम, शिर्के, महामुनी, मिटकरी, नरखेडकर, श्रेया, सूर्यवंशी, जान्हवी, बावणे, लुमेश. काय बदलणे? सॉरी, आक्रमण या अर्थाचा उतार्यात वापरलेला दुसरा शब्द. हल्ला येईल का? हो, आक्रमण म्हणजे हल्ला येऊ शकतं. बी आहे पैसा, सी जखम, डी स्वभाव. तर या ठिकाणी आक्रमण म्हणजे हल्ला, पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. पैसा येणार नाही, जखम येईल का? नाही. स्वभाव येईल का? नाही. प्रश्न क्रमांक 70, हे सॉरी पाचवा प्रश्न क्रमांक 5 का आहे? तो शेतकरी पशूंची काळजी घेत असे कारण तो होता. कसा होता? एक प्रेमळ माणूस होता का? तो दयाळू होता का? एक खेडवळ होता का? का हुशार होता? तर पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे तो कसा होता? दयाळू शेतकरी होता. एकदा एक दयाळू शेतकरी, तो कसा होता? दयाळू होता. प्रश्न क्रमांक 5, सॉरी थांबा, तो दयाळू तर होताच, पण पुढं काय दिले त्याच्या? शेतकऱ्याच्या त्याच्या शेतात मदत करायचा, पशुपक्ष्यांनाही प्रेम द्यायला त्याला आवडायचे. तर तो काय होता? प्रेमळ होता. तो प्रेमळ होता म्हणून तो पशुपक्ष्यांची काळजी घेत असे आणि पशुपक्ष्यांना प्रेम करत असे. तो कसा होता? प्रेमळ माणूस होता. पशुपक्ष्यांची काळजी घेत असे. त्या ठिकाणी काय दिलं आपल्याला? पशुपक्ष्यांनाही प्रेम देत असे. म्हणजे तो कसा होता? प्रेमळ माणूस होता. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ए, तो प्रेमळ माणूस होता. आलं का लक्षात? चला, या उतार्यात 5 पैकी 5 ज्यांचे आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी घाई करू नका. लागलीच 2 मिनिटाच्या आत आपली स्कॉलरशिपची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. 2 ते 3 मिनिटाच्या आत आपल्याला दुसरी तासिका चालू होईल, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा.
चला, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब. चला, जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.